गेल प्रशासनाच्या विरोधात शेतकऱ्यांवर जो अन्याय झालेला आहे, आजपर्यंत आपण लढा देत होतो की प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे आणि स्थानिकांना रोजगार मिळालाच पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चासाठी आपल्या या स्थानिक परिसरातील सर्व प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक या ठिकाणी बहुसंख्येने महिला वर्ग जो प्रकल्पग्रस्त आहे, अनेक वर्ष जवळजवळ 1990 पासून आज 3 पिढ्या आपल्याला नोकऱ्या मिळाल्या नाहीत. आपल्या जमिना या प्रकल्पाने घेतलेल्या आहेत, परंतु नोकऱ्या अद्याप मिळालेल्या नाहीत. इथे जे सर्व नोकऱ्या आहेत या बाहेरच्या परप्रांतीयांना या ठिकाणी नोकऱ्या दिलेल्या आहेत, रोजगार देतात, परंतु आपल्या स्थानिकांना या ठिकाणी रोजगार देत नाहीत. म्हणून आपण या ठिकाणी या गेल प्रशासनाचा आपण धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. मी जरा घोषणा देतो. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, गेल प्रशासनाचा, गेल प्रशासनाचा, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या, स्थानिकांना रोजगार. धन्यवाद मित्रांनो. आपण बहुसंख्येने महिला वर्ग आणि स्थानिक या ठिकाणी आपण या प्रकल्पग्रस्तांना किंवा स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपली ही ताकद आहे, ही ताकद आपण अशीच आपण यांना दाखवायची आहे आणि या ताकदीच्या जोरावरच आपल्याला आपण आपल्या मागण्या या ठिकाणी पूर्ण करून घ्यायच्या आहेत. अनेक वर्ष आपण या शेतकऱ्यांसाठी लढा देत आहोत. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, गेल प्रशासनाचा, गेल प्रशासनाचा, स्थानिकांना रोजगार, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या, गेल प्रशासनाचा, गेल प्रशासनाचा, स्थानिकांना रोजगार, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, प्रशासनाचा, गेल प्रशासनाचा, गेल प्रशासनाचा. धन्यवाद मित्रांनो. बरेच वर्ष आपण या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही, तो न्याय मिळवण्यासाठी आपण लढा देत आहोत.
अनेक बैठका आपल्या संबंधित शासनाच्या अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या आहेत, परंतु शासनाने आपल्याला पाहिजे तेवढा रिस्पॉन्स, प्रतिसाद दिलेला नाही आणि म्हणून या विरोधात आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. गेली जवळजवळ 90 पासून म्हणजे आज जवळजवळ 35-40 वर्ष आपण या ठिकाणी नोकऱ्या मिळण्यासाठी झगडत आहोत. आज 3 पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत, परंतु 3 पिढ्या जाऊनही आपल्याला नोकऱ्या मिळत नाहीत. सुरुवातीला 1980-81 मध्ये MIDC ज्या नोटिसा दिल्या त्यावेळेला आपला भाव किती मिळाला? एकरी 40,000. किती? एकरी 40,000 फक्त आपल्याला, म्हणजे गुंठ्याला 1,000. एवढ्या कवडी मोलामध्ये आपल्या जमिनी ह्या प्रकल्पाने घेतलेल्या आहेत आणि एवढ्या कवडी मोलामध्ये आपल्या जमिनी घेतलेल्या आहेत. आपलं उपजीविकेचं साधन, जे जगण्याचं साधन आहे, हे जगण्याचं साधन या कंपनीने हिरावून घेतलेलं आहे. त्यांची जबाबदारी होती की आमच्या तुम्ही जमिनी घेतलेल्या आहेत, आम्ही उपजीविका कशी करायची, आम्ही पोट कशी भरायची. त्यांची जबाबदारी होती की ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना उपजीविकेचं साधन म्हणून गेल प्रशासनाचा धिक्कार असो, गेल प्रशासनाचा धिक्कार असो, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या स्थानिकांना रोजगार गेल प्रशासनाचा धिक्कार असो, गेल प्रशासनाचा धिक्कार असो. धन्यवाद.